नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे श्री अत्रे ज्योतिष कार्यालयातून आज आपल्याशी संवाद साधत आहे. दिनविशेष राशी भविष्य आणि पंचांग याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर आजची चर्चा करताना आपण बघूया की नक्की आज कुंभ, मीन आणि मेष या राशींचं भविष्य नक्की काय आहे, शनीच्या साडेसातीचा या राशींना काही फायदा किंवा फटका बसतोय का, तर शेवटपर्यंत नक्की आमच्याबरोबर राहा. प्रथम आपण गणरायास आणि नक्षत्र तसेच पंचांग देवतांना वंदन करून दत्त महाराजांच्या कृपेने आज आपण आजचं पंचांग बघूया. श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सर चालू आहे. विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी दक्षिणायन तसंच हेमंत ऋतू चालू आहे. कार्तिक मास कृष्ण पक्ष, आजचा वार शुक्रवार असून चौदा अकरा दोन हजार पंचवीस ही इंग्रजी दिनांक तसेच दशमी आणि पूर्वा हे नक्षत्र आज शुक्राचं नक्षत्र आज असून वैधृती योग, दिवाकरण हे वाणिज आहे तर रात्रोकरण हे विष्टी आहे. तसेच चंद्र आज सिंह राशीमध्ये सत्तावीस वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत आहे, नंतर तो कन्या राशीमध्ये प्रवेश करतो. तसेच गुरु हा त्याच्या उच्च अशा कर्क राशीत आहे. तर हे झालं पंचांग. तर आपण आज बघूया शुभमुहूर्त कोणकोणते आहेत दिवसभरातले. तर शुभमुहूर्त म्हणजे ज्या मुहूर्तांमध्ये आपण काही नवीन गोष्टीला सुरुवात करू शकतो, खरेदी करू शकतो अशा पद्धतीचे. तर प प्रथम आहे चरमुहूर्त, तो आहे सहा वाजून एक्केचाळीस मिनिटं ते आठ वाजून चार मिनिटं सकाळी. त्यानंतर लाभमुहूर्त आहे आठ वाजून चार मिनिटं ते नऊ वाजून सव्वीस मिनिटं सकाळी. त्यानंतर अमृत मुहूर्त आहे नऊ वाजून सव्वीस मिनिटं ते दहा वाजून एकोणपाच एकोणपन्नास मिनिटं सकाळी. तसेच शुभ मुहूर्त आहे दुपारी अक बारा वाजून अकरा मिनिटं ते तेरा वाजून चौतीस मिनिटं. तसेच चरमुहूर्त आहे सोळा वाजून एकोण एकोणावीस मिनिटं ते सतरा वाजून एक्केचाळीस मिनिटं दुपारी. तर चरमुहूर्तावर सहसा जी चल होणारी मशिनरी, वाहने इत्यादी तुम्ही विकत घेऊ शकता. त्याच पद्धतीने कोणत्या काळात निषिद्ध काळ दिवसातला जर मानला गेला तर सकाळी साडेदहा ते बारा हा राहू काळ असून तो थोडासा शुभकर्मांसाठी टाळावा. त्याच पद्धतीने आजचा जो शुभ अंक आहे तो एक, दोन, तीन, चार आणि नऊ असा आहे. तर शुभ रंग आहे पांढरा, हिरवा आणि तांबडा. तसेच शुभरत्न, आता शुभरत्न सांगण्याआधी कधीही कुंडलीच्या मार्गदर्शनाने शुभरत्न धारण करावे, त्याने तुम्हाला जास्त फायदा होतो. पण तरीही आजचं शुभरत्न आहे पाचू, माणिक आणि रोज क्वार्ट्स. तसंच बघायला गेलं तर आज जन्माला आलेलं बाळ कसं असेल, तर आज जन्माला आलेलं बाळ हे तत्वनिष्ठ, धार्मिक, कर्तृत्ववान तसेच वाक्पटुत्व उत्तम असलेलं असणार आहे. तर आजचं जे राशी भविष्य आहे ते बघूया. प्रथम घेऊया मेष रास. मेष राशीला आजचा दिवस शनी महाराजांची कृपा या राशीवर असणार आहे. केलेल्या कष्टाचे आज त्यांना जे फळ मिळणार आहे ते अतिशय उत्तम आणि त्या फळाचे आज उत्तम तुम्ही साखन असं करा. त्याचबरोबर वृषभ राशीचा जर विचार केला तर आज वृषभ राशीसाठी शुक्राचं नक्षत्र असल्या कारणाने हे प्रेमी युगुल ज्यांचा विवाह बाकी आहे असे विवाह इच्छू यांच्यासाठी सुंदर असा प्रेमळ असा आजचा दिवस आहे. तसेच मिथुन राशीचा जर विचार केला तर आजच्या दिवशी आपण आपल्या रागावर नियंत्रण ठेवा, तसेच कोणाशीही वादविवाद करण्याचं नक्की टाळा. जर कर्क राशीचा जर आज आपण विचार केला तर आज आपल्या हळवेपणाचा कोणी फायदा घेऊ नये याची मात्र तुम्ही काळजी घ्या. बाकीचा दिवस अतिशय तुमचा उत्तम आहे.
सिंह राशीबद्दल जर आज आपण विचार केला तर आज आपल्याला नवीन ओळखीने व्यवसायात फायदा होईल. तसेच आजचा दिवस छान आहे आणि तो छानच व्यतीत करा. तसेच कन्या राशीचा जर विचार केला तर आजचा दिवस आपलाच आहे, कारण बुध महाराज आज आपल्यावर खूप प्रसन्न आहेत. तर आज काही प्रकारच्या जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायच्या असतील, शेअर्स, गोल्ड्स, म्युच्युअल फंड किंवा इतर काही एन पी एस वगैरे सारखे इन्व्हेस्टमेंट करायचे असतील तर त्या अवश्य करून घ्या. त्याचबरोबर आज तुळ राशीचा जर आपण विचार केला तर आज शुक्र ग्रह आपल्यावर प्रसन्न आहे. कोणत्याही प्रकारच्या लॅविश गोष्टीत आज आपल्याला फायदा होऊ शकतो किंवा त्याचा उपभोग घेता येऊ शकतो. म्हणजे महागडे परफ्युम्स असो, महागड्या कार्समध्ये फिरणं असो, चांगले वस्त्र असो की जे आपल्या रीचच्या बाहेर आहे खरेदीच्या, अशा गोष्टींचा पण आपल्याला फायदा होऊ शकतो. काहींना आयफोन सेवन्टीन प्रो मॅक्स घ्यायचा असेल तर ते आज घेऊ शकतात किंवा त्याचा फायदा घेऊ शकतात. त्याच पद्धतीने आज जर वृश्चिक राशीचा जर विचार केला तर आज त्यांनी जलापासून तयार केलेले जे पदार्थ आहे ते बाहेरचे खाणं टाळावेत. साधारण पाणीपुरी, कोल्ड्रिंक्स, कुठल्या प्रकारचं दूध तुम्ही घेत असाल कुठल्या कॉर्नरच्या शॉपमधनं तर ते आज घेऊ नये. कदाचित तुम्हाला आज व्हायरल इन्फेक्शन किंवा पोटाचे विकार होण्याचे चान्सेस जास्त आहेत, ते टाळावे. बाकी तुमचा सर्व दिवस उत्तम असा आहे. त्याचबरोबर आज धनु राशीचा जर विचार केला तर आज त्यांनी स्वतःच्या वाणीवर शंभर टक्के नियंत्रण ठेवायचं आहे, कोणाशीही कटू बोलायचं नाही आहे. त्याने तुमचे तुमच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये द्वेषभावना तयार होऊ शकते. बाकीचा दिवस अतिशय छान आहे आपला. मकर राशीबद्दल जर आज आपल्याला बोलायचं ठरलं तर आज आपले उधार दिलेले पैसे आपल्याला मिळू शकतात, तर याचा तुम्ही निस एकदम शांतपणे आनंद घ्या आणि मिळालेले पैशाचाही काहीतरी खरेदी करा आणि आम्हाला नि निवांत पाठवा त्याचे फोटोज आमच्या दिलेल्या नंबरवर. तर कुंभ राशीबद्दल आज आपण विचार केला तर शनी महाराज आज या राशीला उत्तम अशी साथ देणार आहे. साडेसातीचा त्यांना आज लाभ मिळणार आहे. आज आपले वैवाहिक संबंध हे खूप उत्तम होतील आणि जी महाराजांनी तुमच्यावर कृपा केली एवढ्या दिवसांनी तर त्याचा तुम्ही एक मनसोक्त कपल म्हणून आनंद घ्या. तसेच मीन राशीचा जर विचार केला तर शनी महाराज आज आपल्याला थोडेसे कष्टात्मक प्रसंग देणार आहेत. स्त्री वर्गाशी आज काही करून सांभाळून वागा, कुठल्याही प्रकारची आगळीक त्यांच्याशी करू नका. आता आपण जो नित्य विचार घेतोय तर आज आपण परत एकदा स्वामी विवेकानंदांनी एक त्यांचा पुस्तकांमधील एक सुंदर असा सुविचार घेऊया. तो सुविचार मी तुम्हाला पहिले वाचून दाखवतो, मग आपण त्यावर एक्सप्लेनेशन करूया. स्वामी विवेकानंद असे म्हणतात की अन्य सर्व गोष्टींपेक्षा दृढ निश्चयाचे बळ अधिक असते. दृढ निश्चय हा ईश्वरापासून प्राप्त होत असल्याने त्याच्यापुढे सर्व काही विनम्र झालेच पाहिजे. विशुद्ध मनाने केलेला दृढ निश्चय हा सर्व शक्तिमान असतो. तुमचा यावर विश्वास नाही काय? तर स्वामी विवेकानंदांचं म्हणणं असं आहे की कुठलीही गोष्ट करण्याच्या आधी जो तुम्ही दृढ निश्चय, जो एक प्रकारचं संकल्प जो म्हणतो म्हणू शकतो आपण, तो तुम्ही ज्यावेळेस करता तर तो संकल्प, तो दृढ निश्चय तुम्हाला ईश्वरापासून प्राप्त झालेला असतो. तर त्याची कधीही अव अवहेलना न करता तो दृढ निश्चय कसा आपल्याला अचीव करता येईल त्यासाठी विशुद्ध मनाने तुम्ही प्रयत्न करा. आणि ते प्रयत्न करत असताना जो तुमचा निश्चय आहे हा निश्चयच तुमचा सर्व शक्तिमान असून त्यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि जे ठरवले ते प्राप्त करा. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.